sarvodaykarkhana कोणी लाटला? कुठे येतो माझा पवार? कुठे गेलाय पृथ्वीराज पवार, गौतम पवार? हा, लढतायत बिचारी पोरं, लढतायत गेली वीस वर्ष. मी आणि देवेंद्रजी पाठीशी आहोत त्यांच्या. सर्वोदय कारखाना कोणी लाटला? हो द्या इन्क्वायरी. पृथ्वीराज बहुतेक मुंबईत गेलाय. पृथ्वीराज पवार, एक तारखेच्या सभेसाठी पाच हजार लोक आणले नाहीत तर तू नुसतंच नाटक म्हणून बोलतोस का जयंत पाटलाच्या विरुद्ध? असं म्हणेन मी. आमचं राजाराम पाटलांशी काही काही वैर नाही. राजाराम पाटलांमध्ये आमच्या मनात प्रेम आहे, पण कोणीतरी अर्थमंत्री असताना ऑनलाईन लॉटरीचा घोटाळा झाला आणि देवेंद्रजींच्या कृपेमुळे दबला. त्या ऑनलाईन लॉटरीच्या घोटाळ्याची चौकशी सुरू करायला लागेल. कळलं? तू काय गोपीचंद, तुझी गडबड काय आहे? थोडं रक्त जरा जास्त गरम आहे. अतिशय डोक्याने चालायचं. राजाराम बापूंच्या पुतळ्याला नमस्कार करायचा आणि जयंत पाटलांच्या विरुद्ध भाषण करायचं. तू वेडा उलटाच करतो. तू राजाराम पाटलां बोलतो. राजाराम पाटलांबरोबर, राजाराम बापूंबरोबर बोलू नको. जयंत पाटलांच्या आई वडिलांवर बोलू नको. जयंत पाटलांच्या भ्रष्टाचारावर बोल. तुमचे कारखाने किती झाले, तुमचं गाळप किती, तुमचं मोलॅसिस कुठे जातं यावर बोल. हे आकडे काढायचे आता बाहेर. ओ पवार, ते सर्वोदय सर्वोदय घ्यायचं आहे ना, तयार आहे ना ते?